शिवसेना पक्षचिन्ह आणि नावाचा वाद, ठाकरे गटाची सुप्रीम कोर्टाकडे तातडीने सुनावणी. उद्धव ठाकरे गटानं शिवसेना पक्षचिन्ह आणि पक्षाच्या नावाच्या वादावरील आपल्या याचिकेवर लवकरात लवकर सुनावणी करण्याची मागणी सर्वोच्च न्यायालयाकडे केली आहे. सुप्रीम कोर्टाने मंगळवारी राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्यात घेण्याचे निर्देश दिले. अशा ठाकरे गटाच्या याचिकेवर तात्काळ सुनावणी करावी अशी मागणी उद्धव ठाकरे यांच्या वतीनं ज्येष्ठ वकील कपिल सिब्बल यांनी न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठाकडे केली आहे. या मागणीवर न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी सिब्बल यांना तुम्हाला युक्तिवाद मांडण्यासाठी किती वेळ लागेल असं विचारलं असता त्यावर सिब्बल यांनी वीस मिनिटांचा वेळ मागितला. सिब्बल यांनी सांगितलं की ग्रामीण भागात मतदारांना पक्षचिन्ह ओळखण्यात अडचण येऊ शकते. शहरी भागात लोक साक्षर असले तरी ग्रामीण भागातील मतदारांमध्ये पक्षचिन्हाची स्पष्टता आवश्यक आहे. यावर न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी नमूद केलं की शहरी मतदारांना अडचण येणार नाही, मात्र ग्रामीण भागात हे खरंच एक समस्या ठरू शकते. या याचिकेची सुनावणी उन्हाळी सुट्ट्यांच्या काळात लावण्यात यावी अशी मागणी कपिल सिब्बल यांनी सर्वोच्च न्यायालयाकडे केली आहे. उद्धव ठाकरे गटानं ही याचिका निवडणूक आयोगाच्या निर्णयाला आव्हान देत दाखल केली आहे. या प्रकरणात सिब्बल यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या दोन हजार तेवीसच्या संविधान खंडपीठाच्या निर्णयाचा उल्लेख केला. या निर्णयात स्पष्ट करण्यात आलंय की विधिमंडळातील संख्याबळ हे कोणता गट खरा पक्ष आहे हे ठरवण्याचा निकष होऊ शकत नाही. मात्र निवडणूक आयोगानं केवळ विधायी बहुमतावर आधारित निर्णय घेतल्याचं सिब्बल यांनी स्पष्ट केलं, असं कपिल सिब्बल यांनी कोर्टात म्हटलंय. शिवसेनेमध्ये फूट आणि चिन्हावरून वाद. दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेत मोठी फूट पडली होती. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली चाळीस आमदारांच्या बंडखोरीनंतर पक्ष दोन गटात विभागला गेला. त्यानंतर निवडणूक आयोगानं शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे पक्षचिन्ह एकनाथ शिंदे गटाला दिलं. उद्धव ठाकरे गटाने दाखल केलेल्या याचिकेत म्हटलंय की निवडणूक आयोगानं हे लक्षात घेतलं नाही की उद्धव ठाकरे गटाच्या पक्षाच्या मूळ कार्यकर्त्यांचा आणि कार्यकर्त्यांच्या मोठ्या वर्गाचा पाठिंबा आहे. आयोगाने केवळ विधायकी समर्थनाचा विचार करून पक्ष ओळख ठरवली. याशिवाय निवडणूक आयोगानं परिच्छेद पंधरा अंतर्गत विवादांचा तटस्थ मध्यस्थ म्हणून आपले कर्तव्य बजावण्यात अपयशी ठरले आणि त्यांनी आपली संवैधानिक स्थिती कमकुवत करण्याचं काम केलं, असंही याचिकेत म्हटलंय.